राज्यातल्या कंत्राटदारांना केंद्र सरकारकडनं एक मोठा झटका देण्यात आलाय. जलजीवन योजनेसाठी निधीच नाही असं केंद्रानं म्हटलंय आणि केंद्राच्या या पत्रानं कंत्राटदारांमध्ये संताप निर्माण झालाय. 3 वर्षात या योजनांसाठी 2 लाख कोटी रुपये खर्च केल्याचा पत्रात उल्लेख आहे. जलजीवन योजनेचे पैसेच न मिळाल्याचा कंत्राटदारांचा आरोप आहे. तर केंद्र सरकारकडनं मात्र स्पष्टपणे पत्रात नमूद करण्यात आलंय की पाणी हा विषय राज्य सरकारचा आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, भला मोठा खर्च झालेला आहे, कंत्राटदारांना काही पैसे मिळण्याची चिन्ह दिसत नाहीयेत, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ज्या पद्धतीनं केंद्र सरकारकडनं जे पत्रक निघालेलं आहे किंवा जे पत्र निघालेलं आहे ते पाहता कंत्राटदारांच्या अडचणीत वाढ झाली असंच आपण म्हणू शकतो. किंवा ज्या पद्धतीनं हे पत्र निघालेलं आहे, जल जीवन मिशन जे आहे या अंतर्गत राज्यात ही योजना जी आहे ही लागू केली गेली. मात्र आता केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की या योजनेवरती आम्ही 2 लाख कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि इथून पुढे आता याच्यावरती खर्च होऊ शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास कंत्राटदारांचे 50% पैसे त्यांची बिलं मिळणं बाकी आहे आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 12,000 कोटीची बिलं जी आहेत ती येणं बाकी आहे. त्यामुळे कंत्राटदार महासंघाचं असं म्हणणं आहे की जर आमचे पैसे दिले नाहीत तर अनेक कंत्राटदारांवरती उपासमारीची वेळ येऊ शकते किंवा ते अडचणीत येऊ शकतात. आणि याच अनुषंगानं आता कंत्राटदारांची जी संघटना आहे ही एक बैठक घेणार आहे आणि या बाबतीत एक आक्रमक भूमिका कंत्राटदारांकडनं जी आहे ही घेतली जाऊ शकते. कारण का या जलजीवन मिशनचं अनेक ठिकाणी काम सुद्धा अर्धवट राहिलेलं आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे कंत्राटदारांचे पैसे जे आहेत ते देण्यात आलेले नाहीयेत. आणि केंद्रानं त्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की पाणी हा विषय केंद्र सरकारचा नसून हा राज्य सरकारचा आहे. त्यामुळे इथून पुढचे जे पैसे कोण देणार हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्यामुळे केंद्राच्या या पत्रामुळे जे कंत्राटदार आहेत ज्यांनी जल जीवन मिशनचं काम केलेलं आहे या कंत्राटदारांना आता हा मोठा झटका म्हणावा लागेल. त्यांचे पैसे आता नेमकं कोण देणार किंवा जे काम झालेलं आहे या कामाचे पैसे कोण देणार हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कंत्राटदार संघटना या आक्रमक होण्याची शक्यता आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.